T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
काल दुपारी चालू झालेल्या मुसळधार पावसात एकाच दिवसात शिवकालीन मस्तानी तलाव भरला असून दिवेघाट परिसरात डोंगरावर धबधबे देखील वाहू लागले आहेत. निसर्ग काय चमत्कार करून दाखवील याचे जिवंत उदाहरण म्हणजे काल दुपारी सुरू झालेल्या मुसळधार पाऊस अगदी दोन ते तीन तास दिवेघाट परिसरात प्रचंड पडलेल्या संततधार पावसाने शिवकालीन मस्तानी तलाव एकाच दिवसात भरून निघाला. तसेच अगदी उघडा पडलेल्या दिवेघाटात देखील धबधबे वाहू लागल्याने आता निसर्गप्रेमी व पर्यटक दिवेघाट व मस्तानी तलावाकडे आजपासूनच येण्यास सुरुवात झाली आहे. यंदा मात्र काल परवापर्यंत मस्तानी तलाव कोरडाच दिसत होता. ग्रामस्थांना पाण्याची चिंता वाटत होती की तलावात काहीच पाणी साचले नसल्याने उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण करावी लागते की काय, परंतु निसर्ग काहीही करू शकतो. त्याप्रमाणेच एकाच दिवसात शिवकालीन मस्तानी तलाव पाण्याने भरल्यामुळे आमची उन्हाळ्याची चिंता मिटली असे स्थानिक शेतकऱ्यांकडून यावेळी ऐकायला मिळाले. मस्तानी तलाव भरल्यामुळे वडकी व परिसरातील नागरिक समाधानी असल्याचे दिसून येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.